पहिली भोवर भोतिये उंबर माये, आली घरचे देवाची भारजा निखिल बाल कलसी नाये. दुसरी भोवेर भोतिये उमर माये, आली खंडोबा देवाची भारजा निखिल बाल कलसी नाये. तिसरी भोवेर भोतिये उमर माये, आली विठोबा देवाची भारजा निखिल बाल कलसी नाये. चवथी भोवेर भोतिये उमर माये, आली राम देवाची भारजा निखिल बाल कलसी नाये. पाचवी भोवेर भोतिये उमर माये, आली जरी मरी मातेची भारजा निखिल बाल कलसी नाये. जायले ना गेली का लागली येत पुढं. तुला माहित आहे ना कसं करायचं? तो पाय पड पहिला. उमद मला पाय पड ना, सूर्याला आणि मावळाला पाय पड.
हे तसं
कसं बसायचं आहे?
ते तोडव पहिला, ते तोडव दे ते वाजव.
अस्तुरीने सारविले न पदमीन भरील कन कन गे अनु मोतीयेच, वरती पाठू सुवर्णच ए पाटी बैसावा बैसा तुम्ही निखिल बाला नवर. ए बापा दशरंदा करीते अनिक सोला, ए माऊली पायी फुले डोली, पाटी बैनावल धरीते मोतेचा करा. पाटी बैनावल कृतिका बहिणी धरीते मोतेचा करा. पाटी बैनावल श्रावणी बहिणी धरीते मोतेचा करा. पाटी बैनावल अनिता बहिणी धरीते मोतेचा करा.
पाठी बहिणावल रणजित बहिणी दरी ते मोतेचा करा. पाठी बंधू जितेश बंधू दरी ते सदराच्या साया. पाठी बंधू अमित बंधू दरी ते सदराच्या साया. पाठी बंधू शिवबंधू दरी ते सदराच्या साया. सुरंग रंगू गेल दुले तुझा अलचर घरचे देवाचे अंगी. सुरंग रंगू गेल दुले तुझा अलचर खंडोबा देवाचे अंगी. सुरंग रंगू गेल दुले तुझा अलचर खंडोबा देवाचे अंगी. सुरंग रंगू गेल दुले तुझा अलचर गाव देवीचे हाती. सुरंग रंगू गेल दुले तुझा अलचर परबा आईचे हाती. सुरंग रंगू गेल दुले तुझा अलचर उषा त्याचे हाती. सुरंग जायला गो देवाचे पायी. अलचर निखिल बालाचे अंगी. सुरंग जायला गो देवाचे पायी. अलचर निखिल बालाचे अंगी.
हा, पोरी एक मिनिट. पोरी बाजू जरा.
देव गेले आगेरी, देव गेले डोंगेरी, देव गेले रत्नापुरी. रत्नापुरी डोंगर अय्यो भीमकाचा. एक वापा साठीला तो हलदुलेचा. तवती हलदुली एक रोप लावणे लाविली, शिंपणे शिंपिली तव ते हलदीला. एक पाने फुटली, दोन पाने फुटली, तीन पाने फुटली, चार पाने फुटली, पाच पाने फुटली, तवती हलदुली हलदीने दाटली, तवती अलदूते एक वापा कुरवीला, एक वापा कुरवीला, तव ती अलदुली सूर्याचे किरणी अलदुली वालविली, तव ते अलदीच्या गोणीच्या भरिल्या, तारवाजे वटविल्या, वाऱ्याचे येसच्या पाण्याचे पेसच्या, घोडबंदरचे तारू कोलंबली, सांगेने दाराव पांडुरंगजी या घरी, चंद्रकांतजी या घरी, रमेशजी या घरी, सांगेने दाराव नंदलालजी या घरी, जितेशजी या घरी, हळदीच्या साठवा तुम्ही सस्त्या गोणी आणि आणाव्या वराडा घेरी, सोनेचा सोनपाटा रुपयाचा वरवंटा, पाण्याचे पोटी अलदुली वाटा तू चौघ्या जणी, तव ते हळदीचा उंडा जो आलीला मंडपे आणीला, तव ती अलदुल निखिल बालाचे अंगी लावणे लाविली, चांजुगे काढील कोरे नारलच दूध ते दूध लावील निखिल बालाचे.